City news, वसा जनसेवेचा.
विनापरवाना आणि कागदोपत्री पूर्तता नसलेली अवैध वाहने जिल्ह्यात सुसाट धावत असून परिवहन कार्यालय अशा वाहनांना कायदेशीर'ब्रेक कधी लावेल, असा प्रश्न शिवसेना प्रणित शिववाहतूक सेनेने जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात उपस्थित केलाय. शिवाय वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र नसल्यास सदर वाहने शासन जमा करण्याची आग्रही मागणी करत आंदोलनाचा इशारा दिलाय. बुलढाणा जिल्ह्यातील काळी पिवळी वाहतूक, ऑटो रिक्षा, स्कूल बसेस आणि इतर बरेचशी वाहने विनापरवाना, कागदोपत्री पूर्तता नसलेली वाहने सर्रास धावत आहेत. अशा बऱ्याचशा वाहनांचे आजपर्यंत अपघात सुद्धा झालेले आहेत. त्यामध्ये अनेक नागरिकांची जीवितहानी झाली आहे, कायमस्वरूपी अपंगत्व सुद्धा आलंय. अशा वाहनांवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही न करता सर्रास ही वाहने परत जिल्ह्यातील वाहतुकीसाठी रोडवर सुसाट वेगानं पळत आहेत. या सर्व बाबींना जबाबदार जिल्ह्यातील परिवहन कार्यालयातील अधिकारी तसेच जिल्हा पोलीस वाहतूक कार्यालयातील सर्व वाहतूक कर्मचारी यांचं संगनमत असल्यामुळे हा प्रकार सर्रास सुरू असल्याचा आरोप शिव वाहतूक सेनेने केला आहे. 10 फेब्रुवारी रोजी बुलढाणामध्ये झालेल्या अपघातामध्ये एका मद्यधुंद चालकानं बेकायदेशीर जलद गतीनं वाहन चालवून एका तरुणीला उडवलं असून तिचा मृत्यू झालाय. या घटनेवरून असं लक्षात येते की बुलढाणा आरटीओ अधिकारी कर्मचारी झोपेत आहेत आणि शहरातील ट्रॅफिक पोलीस यंत्रणा फक्त नावापुरत्या शासकीय ड्युट्या करत आहेत. तरी सदर घटनेची चौकशी होणं गरजेचं आहे. या गैरप्रकारावर कुठेतरी त्वरित आळा बसावा आणि कार्यवाही व्हावी आणि ज्या वाहनांचे किंवा वाहन चालकांचे परवाने आणि वाहनांची योग्यता प्रमाणपत्र नसेल ती वाहने त्वरित शासन जमा करून घेण्यात यावी, अशी बुलढाणा जिल्हा शिववाहतूक सेनेची आग्रही मागणी असल्याचं निवेदनात म्हटलंय. विशेष चौकशी बसवून तात्काळ कारवाई करावी. येत्या 24 तासाच्या आत कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र उपोषण सोडण्यात येईल, असा इशारा शिववाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख राजेश मुंगळे यांनी दिला आहे. City news Buldhana.